नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 11 फेब्रुवारी 2024, वार आहे रविवार आणि आज आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तसेच कालवडींचे काय रेट चालू आहेत हे पण आपण पाहणार आहोत. तर काही कारणामुळे मित्रांनो आठवडाभर आपण कोणतेही व्हिडिओ चॅनलवर टाकलेले नाहीत, परंतु ह्या आठवड्यात सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घरबसल्या तुम्हाला बाजारातली सर्व माहिती समजून जाईल किंवा खरेदी विक्री कशा प्रकारे होते किंवा काय रेटने होते हेही समजून जाईल. तर पहिल्यांदा आपण कालवडीची किंमत जाणून घेणार आहोत. पाहू शकताय काळं भांड आणि आदत कालवड आहे. दाताला कसं आहे? आदत आहे ना? काय किंमत सांगता ह्याची? 65,000. लावलेली आहे का? लावलेली भरवलेले महिनाभर झालं. तर 65,000 फायनल किती होईल सांगताय?
फायनल होय?
हा,
2 कमी 60.
2 कमी 60ला. नंबर सांगा आपला.
नंबर सांग रे तुझा.
नंबर सांग.
8698.
8698 14 7980. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे. व्यापारी आहे ना आपण? गाव कोणतं आहे आपलं? चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. तर पाहू शकता. होय, 50च्या आत नाही व्हायचं का? नाही. बरं बरं ठीक. तर पाहू शकता ही जर्सी ब्रीडची गाय आहे. तर ज्यांना जर्सी पाहिजे किंवा ज्यांच्या कमेंट येतात जर्सी गायसाठी त्यांच्यासाठी ही गाय. किती लिटर दूध आहे चालूला?
16 लिटर दोन टाइम.
16 लिटर दोन टाइमला. 6 दात आहे. पिऊन देणार आहे तेवढं दूध?
पिळून देणार.
काय किंमत सांगता?
55.
55,000 रुपये. फायनल कितीला होईल?
40,000ला फायनल होईल.
40,000 रुपयाला फायनल होईल. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
40,000 रुपयाला फायनल, 16 लिटर दूध म्हणतायत. नंबर सांगा आपला.
9766.
हा.
800 180.
800 180. गाव कोणतं आपलं?
कासेगाव.
कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
राजीव बबन गायाळ.
बरं बरं ठीक. 16 लिटर दूध आणि 40,000 रुपयाला कसं काय देताय?
काही बारकी आहे.
बारके आहे. बरं बरं चालतंय, ठीक. पाहू शकता मित्रांनो, ही चालूला दुधावची गाय आहे. तर साडामध्ये अंतर वगैरे ठेप्याला कसे आहे तुम्ही पाहू शकता.
दाताला कशा आहे हो?
सहा दात आहे.
सहा दात आहे का? मग किती लिटर दूध भरताय आता चालूला?
दोन टायमात 18 लिटर.
दोन्ही टायमिंगचा 18 लिटर. काय किंमत सांगताय?
90,000.
90. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारान?
आलो कमी जास्त होईल.
व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. नाव काय आपलं?
अरे सरक.
काय आरित सर.
सरक.
गाव कोणतं?
कोंबडवाडी.
कोंबडवाडी. नंबर सांगा आपला.
95 61.
95 61 17 64 39.
17. 64 39.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. सायदाती कालवड आहे, चालूला 18 लिटर दूध म्हणतायत. तर किंमत 90,000, कमी जास्त नक्की होतील. ठीक. तर सांगोल्याची जत्रा चालू असल्यामुळे मित्रांनो जरा बांधायची वगैरे अडचण निर्माण झालेली आहे. कोठे पण गायी बांधलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर पाहू शकता आता ही वेळेला झालेली गाय आपण कव्हर करणार आहोत. तो गाय जरा खराब आहे पण पाहू शकता. किती वेळा वेताची गाय आहे? हा, दुसऱ्या येताची नाही बाहेर. किती वेळा येताची आहे? खरी काय आहे? खरी खरी किती वेळ वेताची आहे? बर. तर पाहू शकताय सड फोडतायत कारण व्यवहार झालेला आहे. व्यवहार झाल्यानंतर सड वगैरे सगळं चेक करून घेतले जाते. तर तुम्ही पण व्यवहार झाल्यानंतर सर्व गोष्टी चेक करत जावा किंवा आधी केल्या तरी पण चालतील. सड फक्त आधी फोडत नाहीत. किती रुपयाला व्यवहार झाला?
हा,
किती रुपयाला व्यवहार झाला?
21,000.
21,000 रुपयाला. दूध किती?
दूध आहे 5-5.
5-5 लिटर दूध आहे. 21,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. व्यापारी आहे का शेतकरी आहे मामा आपण?
शेतकरी.
गाव कोणतं आपलं?
चोपडी.
म्हणजे तुम्ही विकलेले आहे काय? बर बर, ठीक.
ठीक आहे, व्यापारी घेतलाय.
कोणी घेतले? बरं बरं, चालतंय, ठीक आहे. 21,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. तर पाहू शकता वेला झालेला कालवड आहे मित्रांनो. दाताला कसं आहे? चौसा आहे का? व्यापारी का शेतकरी?
शेतकरी आहे आपण, व्यापारी कुठला आहे?
शेतकरी आहे का? चार दात.
4.
पहिल्यावर चार दात. किती दिवस बाकी?
7-8 दिवस.
किंमत काय?
1 लाख.
1 लाख. द्यायचं घ्यायचं?
95.
95.
फायनल.
80च्या आत ना, 80च्या आसपास नाही का व्हायचं काय? नंबर सांगा आपला.
91 72.
91 72 58 10 11.
58 10 11.
गाव कोणतं? पंढरपूर. ठीक आहे. पाहू शकताय पहिला रोज चार दात कालवड आहे. पाहू शकता आता या गायची आपण किंमत जाणून घेणार आहोत मित्रांनो.
तर दोहिला गाय ते चालू नेलेले आहे. तर दुसरी गाय आपण पाहू.
हा.
आपल्याकडे दूध किती भरतंय चालवला हिचं?
16 लिटर.
16 लिटर. किती वेत आहे?
वेत तिसरा आहे.
तिसरं वेत. किंमत काय सांगता हे?
75,000.
75. द्यायचं घ्यायचं व्यवहारान किती होतील?
काय पाच कमी करू.
हा,
पाच कमी करू.
5 कमी. काय नंबर सांगा आपला.
80 10 99 51 56.
80 10 99 51 56. तर हा या गायच्या मालकाचा नंबर. गाव कोणता आहे आपलं?
चाकोरे.
चाकोरे, तालुका माळशिरस.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
नाव काय?
हरिदास शिंगटे.
हरिदास शिंगटे. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
बर बर, ठीक आहे. फायनल किती होईल एकच आकडा?
70,000 रुपये.
70,000 रुपये. 16 लिटर तेवढं पिऊन देणार का दूध?
हा.
चालतंय, ठीक आहे. तर ज्यांना क्वालिटी बाज किंवा
दुसरे दोन्ही मग.
दाताला कशी दुसरी आहे दोन्ही पण तुमचे आहेत का?
हो.
काय किंमत सांगता ह्या अलीकडली?
हिची 1.55.
1.55. द्यायचा घ्यायचं काय होईल व्यवहार?
होईल की 1.35 पर्यंत.
1.35. 1.20 जास्त नाही व्हायचा काय? नाही काय? पलीकडल्याचं काय होईल?
पलीकडल्याचा 1.60 सांगितले.
1.60 सांगताय. द्यायचं घ्यायचं काय होईल ते आता?
1.35.
1.35. तर पाहू शकताय कालवड. व्यापारी ना आपण? नंबर सांगा आपला.
अक्षय पाटील, शिरडोन.
अक्षय पाटील, शिरडोन.
8888042257.
बर बर, ठीक आहे. चल, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता हे चालवला ही पार्टी गाय आहे, ही आपण कव्हर करणार आहोत. पाहू शकता सडात अंतर वगैरे ठेप्याला कसे. तर दूध किती वेत किती जाणून घेऊ. किती लिटर दूध भरतंय मामा हे चालून?
16 लिटर.
16 लिटर. 16. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं. काय किंमत?
65,000.
65,000. कितीपर्यंत सोडायची फायनल?
काय बोलल्याशिवाय काय बोलायचं?
तर समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला. नंबर
नंबर नाही.
नंबर नाही. तर मामा फोन वापरत नाहीत. पाहू शकताय गाई कसे. गाव कोणतं आहे आपलं? सांगोल्याचा आहे. ठीक आहे. तर पाहू शकता आता ही शिंगट आहे. वेळेला किती दिवस बाकी आहे तो मामा? किती लिटर पेले मागच्या वेताला? 11 11. गाय जरा खराब वाटते हो.
काय जरा खराब आहे.
काय किंमत सांगताय?
एकदा.
एकदा द्यायचा घ्यायचा व्यवहार आणि काय काय 65 70,000 रुपये.
काय मागायचं त्याला काय तुम्ही? मागायचं त्याला काय रागाय भाऊला मा बाजार आहे.
70 75,000.
बाजार आहे भाया, माग काय
बरं, 80,000 रुपयाला कितीला द्यायचे फायनल? कितीला सांगा बरं एका आकडा.
दाताला कसे?
बघा इथं चौशे.
चौशे आहे काय? बर बर. गाय जरा फक्त खराब वाटते. नाही राहू द्या, असेल चौशे म्हटलं राहू द्या. नंबर सांगा आपला.
नंबर सांगा ना तुम्ही.
9922569438. गाव कोणतं आपलं? बिजवडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस.
बिजवडी माळीनगर बसली का?
हा, माळनगर बसली. हा, हनुमंत खरात.
बर बर. नाव काय आपलं? हनुमंत खरात. बर बर, ठीक आहे. तर पाहू शकता जर्सी ब्रीड मधलं कालवड आहे. होय, काय किंमत सांगता ह्याची? पाहू शकता जर्सी ब्रीड मधलं 7,000 रुपये.
7,000 सांगितलं. 7
कितीपर्यंत सोडायचे फायनल? 6,000पर्यंत. 7,000 रुपये किंमत सांगतायत, 6,000 रुपयेपर्यंत सोडायचे. जर्सी ब्रीड मधलं कालवड आहे. किती महिन्यात आहे?
5-6 महिन्यात.
5-6 महिन्यात. नंबर सांगा आपला.
काय नंबर माझा?
नंबर नाही काय? बरं बरं, ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं? गाव शिरबावी, तालुका माळशिरस, सांगोला येतं का? बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकताय एक गिर गाय पण आलेली आहे, तर ही पण आपण कव्हर करणार आहोत. साडात अंतर वगैरे. किती दिवस बाकी आहेत वेळेला मामा?
झाला टायमिंग झाला आता.
टायमिंग झाला का? किती?
8 दिवस, 10 दिवस राहिले.
होय, 10 दिवस राहिले. किती पिले मागच्या वेताला?
पहिला होतं 3 लिटर काढून ते वासरू सोडलाय.
वासराला सोडून 3 लिटर पिलेला एका टायमिंगला. काय किंमत सांगता आता?
70,000.
70. कितीपर्यंत सोडायची फायनल?
मग
40ला, 45ला. नंबर सांगा बरं आपला.
98 90 555 136.
9890 555 136. गाव कोणतं आपलं?
मंगळवेढा तालुका, सीतापूर गाव.
सीतापूर गाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. दुसऱ्या व्याताची. दाताला कसं आहे?
हां,
दाताला कसं आहे? चौशी साय जाते.
चौथी चौथीचं.
बरं. तर पाहू शकता मित्रांनो कालवडी. तर पाहू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे कसे वेलेली गाय आहे आणि विशेष म्हणजे 2 दात आहे. पाहू शकता गाय, तिची ठेवण वगैरे जातीला जर्सी ब्रीड मध्ये येते जरा. काय किंमत सांगताय?
ते सांगायला एकदा आहेत.
सांगायला 1,10,000. कितीपर्यंत सोडायचं फायनल द्यायचं सांगा एक किंमत.
फायनल 90 पर्यंत सोडायचं.
90,000. 80ला नाही का व्हायचं?
नाही नाही.
नंबर सांगा आपला.
नंबर 91 30 14 09 24.
91 30 14 09 24.
24.
गाव कोणतं आहे आपलं?
इंदापूर.
इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
अनवर अब्बास शेख.
अनुर अब्बास शेख. तर पाहू शकताय पहिला रो 2 दात कालवड. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता या दोन गायींचा व्यवहार झालेला आहे. तर ठेप्याला वगैरे पाहू शकताय कशा आहे. तर किती रुपयाला ह्यांचा व्यवहार झालेला हे जाणून घेणार आहोत आपण. साधारण मित्रांनो ही गाय 10 लिटरच्या पुढे चालणार आहे ही गाय. तर दोन्ही पण गाई चांगले आहेत. काय रुपयाने खरेदी केल्या तुम्ही मामा?
हजार देऊ 61 61 आहे.
आणि
बापूला काय ऑनलाईन करू बापूला.
बरं भैया, किती रुपयाला खरेदी केल्यात ही गाय?
सांगा तुम्ही बोला की.
किती रुपयाला खरेदी केलीत?
251ला.
2,51,000 रुपयाला. दाताला कशा, दुधाची कॅपॅसिटी काय?
दुधाला सांगितले तिने आता 20-20 लिटरच्या वर आहेत, 25च्या आसपास.
20-20 लिटर हो देणार, 20-20 लिटर तर सहज नाही देणार.
हां.
तर 2,51,000 रुपयाला जोडा खरेदी केला. दाताला शिल्लक आहेत का काय?
एक चौशे एक सहा दाताचे आहे, दुसऱ्या येताचे सगळे.
बर बर ठीक आहे. बर बर, आपलं नाव काय?
सागर घाटगे.
सागर गाडगे. तुम्ही खरेदी केल्यात का?
हां, कनेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
गाव कोणतं आपलं? तालुका, जिल्हा? नंबर सांगा आपला.
8208 87 61 61.
हां हां 61 61. तर ठीक आहे. तर यांनी गाई खरेदी केलेल्या आहेत. तर दोन्ही पण गाई चांगले आहेत, पाहू शकताय. दाताला पण शिल्लक आहेत. 2.5 लाख रुपयाला खरेदी झालेली आहे ह्याची. तर याच्यावरून तुम्हाला मार्केटचा अंदाज येईल. तर पाहू शकताय मित्रांनो, मोठ्या कासाची किंवा साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकताय. किती वेळा दाताची गाय आहे बाहेर?
पहिलं आहे, पहिलं.
पहिला दाताला कसं आहे?
चार दात आहे.
4 दात. किंमत काय हिची?
तिची 21.
21. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
ती लाखाच्या वरून घ्यावं लागेल.
लाखाच्या आतनं नाही का व्हायचं?
आत नाही.
90च्या आसपास नाही.
नाही.
नंबर सांगा आपला.
9960 77 9959.
9960 77 99 59. गाव कोणतं आहे आपलं?
अकलूज.
अकोला तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता मित्रांनो साडा अंतर ठेप्याला वगैरे. तर हिची पण किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत आपण. दाताला कसं आहे?
हा, 4
दाताला 4 दात आहे. काय किंमत सांगताय?
1.25 लाख.
1.25 लाख. द्यायचं घ्यायचं काय व्यवहारान?
हा, नाही म्हणलं काय कळणार.
हा, द्यायचं घ्यायचं व्यवहारान
हा, 1.10.
1.10 का? नंबर सांगा आपला.
हा, 97
नंबर सांग. 97
30 97.
30 97
हा
97 30 97 50 31.
हा 50 31.
गाव कोणतं आपलं?
दिघंची.
दिघंची. व्यापारी आहे ना आपण? बरं, ही दावण तुमचीच आहे?
बर, काय विकल्या का नाही त्याच्यात?
नाही ते अजून.
नाही त्या का? बाजार कसा आहे, ढिला आहे का शांत आहे, कसं आहे?
अजून तर काय कळत नाही सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ का? बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकता हे गाय त्यांचे. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तो इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. घर बसल्या त्यांना पण बाजारभाव समजून जातील.